चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
एक मिनिट. ओके. करून घ्या चर्चा.
चर्चा करा.
शिवाजी महाराजांची जी पुतळ्याची विटंबना झाली आणि आणि सर्व पुतळ्यांचं ऑडिट करावं याच्यासाठी मी आपणास निवेदन देत आहोत.
आम्ही तुमच्या निवेदनाची दखल घेतो. शासनाकडे
सर, आणि दुसरं एक आहे, आयुक्तबाईंनी जे तो गुन्हा मागे घेण्यात यावा बुवा असं, कारण की इतके पोरांना कुत्रे चावताय, मग त्या गुन्हा कोणावर दाखल करावा असं. आणि पुरे धुळ्यामध्ये दाखवते आता मोकट कुत्रे इतके होऊन गेले आणि त्याच्यावरच गुन्हा दाखल होतो. जो सांगायचा त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. म्हणजे उद्या उठून करायचं काय?
ही कालची घटना आहे.
आता आज चावले गेले या पोऱ्याला, तर याच्यावर कोणावर गुन्हा दाखल करावा आता?
बरं का, आयुक्तला ऍडमिट आहे. म्हणजे काही भागात, बरं का साहेब, काही भागांमध्ये अशी परिस्थिती, मुलं शाळेत जायला सुद्धा घाबरायला लागली आता.
आणि त्या बाईंनी, मॅडमनी तर डायरेक्ट गुन्हा दाखल करून टाकला यांच्यावर, ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्यावर.
ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्यावर.
आता ह्या पोराला चावलेलं आहे तर याच्यावर कोणावर गुन्हा दाखल करावा आता?
मी बोलतो.
एवढं बोला सर.
आणि तो गुन्हा मागे घ्यावा ही विनंती आमची राष्ट्रवादीकडून.
मालवणमधील राजकोट किल्ला येथील जयदीप आपटे म्हणून जो ठेकेदार होता त्याच्यावरती 302 प्रमाणे गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे. आणि पूर्ण राज्यामध्ये जे जे पुतळे आहेत त्यांचं स्ट्रक्चर ऑडिट व्हावं याच्यासाठी आम्ही विनंती केलेली आहे. त्याकडनं स्ट्रक्चर ऑडिट व्हावं असं आम्ही विनंती.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.